हॅलो फ्रेंड्स वेलकम टू शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनल इन दिवस वी आर गोइंग टू लर्न इंग्लिश क्वेश्चन पेपर क्लास एट द्वितीय सत्र परीक्षेचा इंग्रजी विषयाचा इथं आठवीचा पॅट पॅटर्नुसारचा पेपर आपण आज समजून घेणार आहोत मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनला प्रेस करा चला तर सुरुवात करूया या यातून साठ गुणांचा पेपर असतो यामध्ये दहा गुण दोन्ही परीक्षेसाठी आणि पन्नास गुण लेखी परीक्षेसाठी ओरिल शिक्षण या पद्धतीने असतं लिसन अँड रिपीट लिसन द इंस्ट्रक्शन रीड बाय द टीचर एंड रिपीट देम ओरली लिसन टू द प्रोवर्ब्स रीड बाय द टीचर एंड रिपीट देम ओरली शिक्षक जे रीड करतील ते ऐकायचं आणि पुन्हा त्यांच्या पाठीमागे म्हणायचं रिस्पॉन्ड ओरली म्हणजे तोंडी उत्तर द्या व्हॉट विल यू डू इन द फॉलोइंग सिच्युएशन या खालील स्थितीमध्ये किंवा खालील परिस्थितीमध्ये तुम्ही काय कराल असा प्रश्न आहे थिप इंटर्स युअर होम ऍट नाईट म्हणजे तुमच्या घरामध्ये रात्री एखादा चोर शिरला तर तुम्ही काय करणार हे तुम्हाला या ठिकाणी थोडी उत्तर द्यायचं आहे यू सी अन ऍक्सिडेंट ऑन द रोड रोडवर एक अपघात झाला आणि तो तुम्ही पाहिला तर तुम्ही काय करणार इंग्लिशमध्ये याचं उत्तर अपेक्षित आहे स्पीक अबाउट द गिवन टॉपिक्स अँड वन खाली तीन टॉपिक दिले त्याविषयी तुम्हाला बोलायचं दोन चार वाक्य दोन चार ओळीमध्ये माय फेवरेट क्रिकेट प्लेअर सेकंड द ऑनलाईन गेम आय लाईक द मोस्ट अँड द माय हा रायटिंग सेक्शन या ठिकाणी सुरू होते रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड राईट द अँसर्स ऑफ द ऍक्टिव्हिटीजन बिलो प्रेझेन्स ऑफ माइंड हा एक पॅसेज या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला आणि हा पॅसेज वाचून यावर प्रश्नांचे उत्तर द्यायचे आपल्याला आठ गुणांसाठी हा क्वेश्चन आहे सो रीड द फर्स्ट पॅसेज राजेश वाच अ फोर्टीन इयर्स ओल्ड इंटेलिजंट बॉय हुलीवुड इन अ विलेज क्वाल रामगड असा पूर्ण पॅसेज वाचल्यानंतर यावर आता क्वेश्चनचे अन्सर्स आपण ठिकाणी पाहणार आहोत बघा कम्प्लीट द सेंटेन्स बाय चुजिंग द करेक्ट ऑप्शन्स म्हणजे या ठिकाणी अपूर्ण वाक्य दिले ते पूर्ण करायचं आणि चार ऑप्शन दिलेले ऑप्शन पैकी योग्य पर्याय निवडून आपल्याला ते वाक्य पूर्ण करायचं मेम राजेश वाज कमिंग डॅट टू हिज होम फ्रॉम द स्कूल ही केम टू नो दॅट चार ऑप्शन्स आहेत Some piece plates of the track were removed. The Prime Minister was travelling in the train. The forest was on the fire. The train was running. Some piece plates of the railway track were removed. Second, stop the train by uh, Option number C by waving his red shirt, shouting and रनिंग बिटविन द ट्रॅक्स अशा पद्धती क्वेश्चन बी अरेंज द सेंटेन्स इन द सिक्वेन्स अकॉर्डिंग टू द अक्युरन्स इन देत आणि ते सेंटेन्सचा क्रम स्क्रॅम्बल केलेला आहे के खालीवर आहे तो आपल्याला उतार्यामध्ये जसे तरी क्रमाने आले त्यानुसार क्रम लावायचा आहे सो लेट सी दन्सर स्टो डॅट इफ आर न्यू इन द चॅनल सबस्क्राईब अँड Share the video. Uh, Answer first one. He used to walk along the railway line for some distance. He saw that some had taken the face plates of the railway tracks. When he saw the remote face plates, he too showed with fear of the incident. He ran. बिटविन द रेल ट्रॅक्स फॉर सम डिस्टन्स ऑपोजिट फॉर द गिव्हन वर्ड्स म्हणजे योग्य विरुद्धार्थी शब्द तुम्हाला निवडायचे आहे शब्द आहे इंटेलिजन्स त्याप्रेकलेवर स्मार्ट ब्राईट अँड द करेक्ट आज दुपिट इमिडिएटली सडनली क्वीकली लेटर फास्ट करेक्ट ऍन्सर इज द लेटर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नवीन असाल तर सबस्क्राईब करावं बेल ऐकॉनला प्रेस करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा रीड द गिवन पोयम अँड कम्प्लीट द इन्फॉर्मेशन प्रोव्हाइडेड इन द बॉक्स फाईव्ह मार्क्स साठी हा क्वेश्चन आहे पोयम रीड करूया काळजीपूर्वक द नाईट हॅज अ थाउजंड आईज द नाईट हॅज अ थाउजंड आईज अँड द डे बट वन एट द लाईट ऑफ द ब्राईट वर्ल्ड डाईज विथ दाईंग सन द माइंड हॅज अ थाउजंड आईज अँड द हर्ट बट वन एट द लाईक ऑफ अ होल आई डन बाय फ्रान्सिस विलियम ब्रॉडलियन यांची पोएम्स आहे यावर आधारित काही ऍक्टिव्हिटीज आपल्या ग्राहसासाठी इन्फॉर्मेशन ऑफ द पोएम कवितेची माहिती आपल्याला द टायटल इज द नाईट हॅज थाउजंड ऑफ आईट द पोएट इज फ्रान्सिस विलियम ब्रॉडलियन टोटल टांझा आर देर आर टू टांझाज अ पेअर ऑफ रेमिंग वर्ड्स आईज डाईज वन सन अ लाइन यू लाईक मोस्ट आपल्याला आवडलेली ओळख या ठिकाणी मला जी आवडली होती द माइंड हॅज अ थाउजंड आई दो हॅज डायरेक्टेग म्हणजेच सूचनेप्रमाणे वाक्यामध्ये बदल करायचा आहे वै आर ऑल ब्रदर्स अँड सिस्टर्स ऍड अ क्वेश्चन टॅग क्वेश्चन टॅग करायचा आहे वाक्याचा या पद्धतीने वै आर ऑल ब्रदर अँड सिस्टर आर अँड वै

आपल्या मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा रीड द गिव्हन स्टेप्स ऑफ शेअरिंग लाईव्ह लोकेशन ऑन व्हॉट्सअप क्लेक्ट ओनली फाईव्ह अप्रोप्रिएट स्टेप्स इन द प्रॉपर सिक्वेन्स अँड राईट इन द गिव्हन टेबल ठिकाणी टेन स्टेप दिलेले आहेत यापैकी काही सूचना निवडून आपल्याला व्हॉट्सअपवरती लाईव्ह लोकेशन आपल्या मित्राला शेअर करायचं फक्त पाच सूचना योग्य आहे बाकीच्या आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी ठिकाणी टाकायचे आहेत मग योग्य पाच सूचना निवडायच्या आणि योग्य सिक्वेन्स नुसार योग्य क्रमानुसार आपल्याला त्यांना अरेंज आपण सुरुवात करूया सगळ्यांना व्हॉट्सअप आवडेल ऑफ सेंडिंग लाईव्ह लोकेशन ऑन व्हॉट्सअप स्टेप वन ओपन द व्हॉट्सअप ऍप ऑनलाईन चॅट ऑफ द पर्सन यू विश टू शेअर लोकेशन Click on the attachment option and you will find two options and live location. Click on the share live location and you will get three options of the duration 15 minutes, 1 hours, 8 hours and click on the option you want. Last, add a add comment if you wish and click on the arrow of sharing the location. क्वेश्चन सेवन डायलॉग रायटिंग पुट द सेंटेन्स इन द प्रॉपर ऑर्डर टू प्रिपेयर अ मिनिंग फुल डायलॉग वाक्य दिलेले आणि त्यांना योग्य प्रमाणे लावून आपल्याला डायलॉग फर्स्ट डिड यू वॉच द फायनल मॅच सेकंड यस आय वॉच इट थर्ड हु ऑन द क्रिकेट वर्ल्ड कप टू थाउजंड ट्वेंटी थ्री सेकंड ऑस्ट्रेलिया वन द वर्ल्ड कप क्वेश्चन बी कम्प्लीट डायलॉग व्हाट इज युअर हॉबी माय हॉबी इज प्ले क्रिकेट वाय बिकॉज इट इज मायमोइंग पॅरेग्राफ प्रिपेअर अ प्रोफाइल यूजिंग द गिवन पॉइंट सचिन तेंडुलकर च्या जीवनावर हा पॅरेग्राफ दिलेला आहे सचिन तेंडुलकर वाज बोर्न ऑन ट्वेंटी फोर्थ एप्रिल सेवंटी थ्री हिज फादर मिस्टर रमेश तेंडुलकर वाज a marathi novelist mr rajni tendulkar is his mother mr Ramakant Ashrikar was his coach a 16 year old sachin made his international debut against pakistan in the karachi on november 15 1989 sachin was also the captain of the indian national team he is considered to be the greatest batsman in the history of indian cricket after Sir Donald George Brandman and Sir William Richards. <clears throat> Sachin is highest run scorer in the international cricket and he is the only player to have scored one hundred international centuries. He is also the first batsman to score a double hundred in one day internationals. Sachin Tendulkar retired from international cricket in 2013. मास्टर ब्लास्टर ही टू विद गॉड ऑफ क्रिकेट बिकॉज अकम्प्लिस आपल्याला तयार करायची शॉर्ट मध्ये प्रोफाईल ऑफ सचिन तेंडुलकर फुल नेम सचिन रमेश तेंडुलकर इज कोच मिर डिबट मॅच वाज अगेन्स्ट पाकिस्तान नेम ऑफ टू ग्रेटेस्ट ग्रेट क्रिकेटर्स Sir Donald George Bradman and the Sir Ewan Richards. Friends, if you are new in this my channel, please subscribe the channel and press the bell icon and also share this video in your friend circle. Year of his retirement 2013. He is known as Little Master or Master Blaster. He is worshiped as the God of Cricket. His one achievement: Sachin is the highest run scorer in international cricket. Form filling. Imagine that you are Anil, Ablik Anita Jado from Mumbai. To, you wish to go to Kolhapur by luxury bus. To Tours and Travels Agency. You want to board at Dadar. Fill the form. 8 marks. Itanjali Tours and Travels Agency online ticket booking form for passengers. from dadar to kolhapur date of journey 5th april 2025 time of departure 9 pm boarding at dadar dropping at kolhapur name anita dadar gender female mobile number 923000 email abc@gmail.com या पद्धति ने योग्य रीत फॉर्म फिल के आठ मार्च ये तुम्हारा मिलते नेक्स्ट रीड द गिव्हन इन्स्ट्रक्शन अँड प्रिपेअर द पोस्टर ऑफ डूझ डोंट सिक्स मार्क्ससाठी आहे नोटीस बोर्ड रिडिंग हॉल रिडिंग हॉल तुम्हाला तयार करायचा आहे त्यामध्ये काय करावे आणि काय करू नये अशा पद्धती चार्ट तयार करायचा आहे आपण नेक्स्ट स्लाईन मध्ये अँड डोंट्स म्हणजे हे करावे आणि हे करू नये डूज मध्ये सेट युअर मोबाईल ऑन सायलेंट मोड Second, follow the rules displayed at the entrance. Third number, pay attention to the fire alarm. Don't spy Don't reserve the place by putting things on the table or the chairs. Second, don't disturb others with the loud group discussion. Don't tear or fold pages of the books brought from the library. Run without करा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा आपण पुन्हा भेटूया थँक्यू